एकादशी झाली मंगळवारच्या एकादशीला पंढरपूरच्या वाळवंटामध्ये ज्ञान बाळून तुमच्या मध्ये होणार तिथं एखादा जर का, का नमन असेल एखादं कीर्तन असेल एखादं भजन असेल नाहीतर शिंग्यातला त्या ठिकाणी तो संकासुराचा नाच असेल तो नुसता बघितला तरी माझा भाऊ उतरतो आणि तुमच्या प्रमाणे होऊन तुमच्यासारखा नाचतो नाचतो ना कुठे अपघात होऊ द्या कुठे ऍक्सिडेंट होऊ द्या कोणाचं मैत होऊ द्या कोण विद्यार्थी एखादा परीक्षेमध्ये पास होऊ द्या कोणाला एखादं प्रमोशन मिळू द्या कुठल्या एखाद्या अधिकाऱ्याला प्रमोशन मिळू द्या दिवस नाही रात नाही हा नेता नव्हे तर तुमचा भाऊ म्हणून प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा माणूस आहे तुमच्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा माणूस आहे मग पलीकडच्या बाजूला धनशक्ती आहे पलीकडच्या बाजूला धनशक्ती आहे मग या धनशक्तीला तुमच्यासारखी अफाट जलशक्ती हरवणार आहे की नाही हरवणार आहे हरवणार नाही आणि म्हणून ही निवडणूक गद्दार विरुद्ध खुद्दार जशी झाली तशी धनशक्ती विरुद्ध जलशक्ती होणार आहे सामान्यातल्या सामान्य माणसाला सामान्य गरीबातल्या गरीबातल्या माणसाच्या घराघरामध्ये एक आत्मविश्वास जागवा एक आत्मविश्वास त्याच्या मनामध्ये असा निर्माण करा की माझ्याकडे पैसे नाही पण माझ्याकडे कौशल्य आहे माझ्याकडे जनतेची सेवा आहे पण माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मी निवडणूक लढवू शकत नाही असा संदेश पाठवला तर हे लोकशाहीला धोक्याच आहे हे लोकशाहीला धोक्याच आहे म्हणून हा संदेश पाठवा ती की कितीही पैसे असू द्या त्या पैशाचा पराभव आमच्या निष्ठा केल्याशिवाय राहणार नाही ही दाखवण्याची संधी तुम्हाला आलेली आहे ही दाखवण्याची संधी आलेली आहे आणि म्हणून मित्रांनो मी तुम्हाला एवढंच सांगतो की आणखी एका गोष्टीची काळजी तुम्हाला घेण्याची गरज आहे खूप काळजी घेण्याची गरज आहे या भागामध्ये उभ्या आयुष्यात तुमच्या डोळ्यासमोर भविष्यबाण ही निशाणी कायम राहिलेली आहे कायम राहिलेली आहे आणि ती सुद्धा उद्या मतदान केंद्रावर गेल्यानंतर तिथे बाण ही निशाणी दिसेल तुम्हाला मी जाणीव तुम्हाला हे सांगतोय तिथं बाण तुम्हाला निशाणी दिसेल पण तो बाण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा खरा धनुष्यबाण नाही तर तो धनुष्यबाण चोरानी चोरलेला बाण आहे तो चोरानी चोरलेला बाण आहे मला तुम्हाला त्या बाणाची एक कथा अख्याय का अख्याय केला एक कथा आणि वस्तुनिष्ठ गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे आदित्य साहेबाला जायची भाई असतील तरी सुद्धा मला ती सांगायची आहे मी उद्धव साहेबांच्या बरोबर जे जे प्रसंग घडले त्या सगळ्या प्रसंगामध्ये उद्धव साहेबांच्या बरोबर कायम पाठीशी गंभीरपणे उभा राहिलो बावीस जून दोन हजार बावीस रोजी या चाळीस गद्दारांनी उद्धव साहेबांचा घात केला आणि घात करून त्यांना राजगाधीवरून खाली ओढलं त्याला पदच्युत केलं त्या क्षणाला सुद्धा मी तिथं हजर होतो <गणागी> आठवा तो दिवस आठवा तो दिवस ज्या दिवशी बावीस तारखेला वर्षा बघला उद्धव साहेब असतील आमच्या रश्मीवाहिनी असतील आदित्यजी असतील तेजसजी असतील एवढं दोन जागा घेऊन बाहेर पडले हसत मुखानं बाहेर पडले दरवाजाला फुलांचं तोरण होतं दरवाजाला तोरण होत उद्धव साहेब शांतपणे दरवाजातून बाहेर आले नेहमी प्रमाणात सर्वांना हात जोडून त्या माणसाने अभिवादन केलं चेऱ्यावर कुठलंही दुःख नव्हतं निराशा नव्हती तो गेल्याचं आधी मात्र त्या ठिकाणी दुःख नव्हतं हसत लोकानं ते पहिलं त्यांनी शिराडले आणि सर्वांचं स्वागत केलं धो धो पाऊस पडत होता उद्धव साहेब गाडीतून आपल्या मातोश्रीकडे चालले होते आणि उभा महाराष्ट्र ओक्सा बोक्षी रडत होता उभा महाराष्ट्र ओकसा मोकशी होता एका प्रामाणिक माणसाला एका सज्जन माणसाला एका सरळ माणसाला त्याच्याच माणसाने विश्वासघाताने आधा बंगला सोडायला लावला याचं दुःख उभ्या महाराष्ट्राला त्या दिवशी झालं होतं ते उद्धव मी बघितले उद्धव साहेबांचे चलेले उद्धव मी बघितले त्यांच्यावर एवढं मोठं प्रचंड अशा प्रकारची शस्त्रक्रिया झाली दुसऱ्याच्या हाताच्या आधारावर उद्धव साहेब बसत होते उठत होते मी उद्धव साहेब बघितले ते मी उद्धव साहेब बघितले उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला त्या दिवशी राज्यपाल भवनावर उद्धव साहेबांच्या म्हणून मी गेलो होतो आदित्यजी देखील होते ते उद्धव साहेब मी बघितले मोकल भाई तेही मी उद्धव साहेब बघितले चारी बाजूने आरोप प्रत्यारोप होत होता चारी बाजूने कोणे कुत्रे तेव्हा घेण्याचा प्रयत्न करत होते त्या त्या वेळेला कायम मी उद्धव साहेबांच्या बसून निरीक्षण करत होतो मला उद्धव साहेबांचं कौतुक एवढ्याकरता वाटत होतं की एकदाही त्यांच्या चेहऱ्यावर मी कधी बघितलं नाही निराशा बघितली नाही हलबोल झालेले बघितले नाही अरे खचलेले तर अजिबात उद्धव साहेबांना मी बघितले नाही धीर गंभीरपणे आपले रोजचे नित्याचे व्यवहार पाकाय आणि एक दिवस संध्याकाळी मी भांडुकला तिथले आमचे रमेश कोरगावकर नावाचे आमदार होते त्यांच्या स्पेला गेलो होतो मी सभा आटकून आलो सभा आटकून आलो आणि भाटकोर घाटकोगर मध्ये एबीबीचा लोकप्रतिनिधी जानलचा प्रतिनिधी राजू सोनवणे यांनी मला फोन केला ऐकून घ्या मित्रांनो फोन केला आणि सांगितलं भास्करराव घात झाला बोलो काय झालं तर निवडणूक आयोगानं आपला पक्ष गद्दारांना दिला मिंदियाना दिला आपल्या पक्षाचं नाव गद्दारना दिलं मिंद्याना दिलं आणि आपला बाण सुद्धा गंदार गद्दारना दिला निंद्याना दिला मी अस्वस्थ थांबू थोड्या वेळाने मी सावरलोनी उद्धव साहेबांना फोन केला साहेब मी असं असं ऐकतोय ते आहे का आहे का साहेब म्हणाले आहे साहेब मी आता इकडून जातोय मी येऊ का साहेब शांतपणे म्हणाले आता येऊ नका भास्करराव उद्या या आणि पुढचं आहे का दुसऱ्या दिवशी आम्ही नेते मंडळी उद्धव साहेबांना भेटायला गेलो नेहमी सारखे उद्धव साहेब शांतपणे खुर्चीवर बसले होते पण सारखा खिशातला रुमाल काढून या डोळ्यातून एकदा इकडे पाणी पुसत होते इकडे पाणी पुसत होते मी कधी कुठली गोष्ट मनामध्ये ठेवत नाही सगळे नेते माझ्याकडे बघत होते मी उद्धव साहेबांना स्पष्टपणे विचारलं उद्धव साहेब आज तुम्ही सारखे डोळे पुसताय उद्धव साहेब नाही जरा डोळ्याला काहीतरी झाल्यासारखं वाटत सारखं पाणी येत आहे चष्मा बरोबर सूर झाला असं वाटत नाही नवीन चष्मा घेतल्या म्हणून पाणी येत आहे मी सांगितलं नाही उद्धव साहेब उद्धव साहेब मी तुम्हाला तुमचं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर सुद्धा बघितलंय कोरोनाच्या संकटामध्ये या माझ्या महाराष्ट्रातल्या साडे बारा तेरा कोटीला वाचवताना तुमची धडपड सुद्धा मी बघितले तुम्हाला राजीनामा देताना पण मी बघितलंय पक्ष पुटताना पण मी बघितलंय पण तुमचा चेहरा कधी मी पडलेला बघितला नाही उद्धव साहेब तुम्ही काय तिनं आमच्या पासून पण तुमचा चेहरा लावून तुम्हाला लपता येत नाहीये या माझ्या एका वाक्यावर जो ते पण माणूसच नाही तो त्यांचा बाण तुटला त्यांचा बांध फुटला त्यांच्या डोळ्यामधून हळ पाणी आलं आणि त्यांच्या बाजूला उभे असलेले रवी म्हात्रे जे मोठ्या साहेबांवर बाळासाहेबांपासून त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम करतात ते रवी मात्रे मला म्हणाले तेही रडायला लागले आम्हीही रडायला लागलो आणि ते रवी मात्रे म्हणाले भास्करराव काय विचार काय हे भास्करराव काय विचारता काय विचारता की बाबा गो बाब उद्धव साहेबांच्या डोळ्यातलं पाणी येत आहे अहो येणार नाही तर काय होणार आणि मग रवी म्हात्रेने आपल्या आप आप पिशातला एक छोटीशी वस्तू काढली आमच्या सगळ्यांच्या हातावर ठेवली लक्षात घ्या बांधवानं बघितलं हो आपल्या हातावर ठेवली आणि आमच्या समोर ठेवली मी सांगितलं हा धनुष्यबाण सोन्या चांदीचा बनवलेला धनुष्यबाण कधी आम्हाला अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली ची धनुष्यबाण ही आम्हाला निशानी मिळाली त्या दिवसापासून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी ही धनुष्यबाण निशाली देवाऱ्यामध्ये ठेवली आणि देवाप्रमाणे त्यांचं आयुष्यभर पूजन केलं आयुष्यभर पूजन केलं बाळासाहेबांच्या नंतर उद्धव साहेब या धनुष्यबाणाचं पूजन करतायत आणि तो धनुष्यबाण ए, आज आमच्या देवऱ्यातून बाहेर आला डोळ्यातून पाणी येणार नाही तर काय होणार डोळ्यातून पाणी येणार नाही तर काय होणार हा किस्सा एवढ्या करता सांगतोय की उद्या मतदान केंद्रावर गेल्यानंतर तुम्हाला तिथे धनुष्यबाण दिसणार आहे आज जे हरामखोर सांगतात की उद्धव शिवसेना प्रमुखांच्या आम्ही खऱ्या अर्थाला वाराजार आहोत खरी शिवसेना आमची आहे धनुष्यबाण आमच्याकडे म्हणून हे सांगतात आणि त्यांच्या बॅनरवर शिवसेना प्रमुखांचा फोटो सुद्धा ते लावतात बांधवांना भगिनी लोक त्या शिवसेना प्रमुखांच्या आत्म्याला काय वाटत असेल त्याचा विचार करा त्या शिवसेना प्रमुखांच्या आत्म्याला काय वाटत असेल त्याचा विचार करा आणि हा बाण जो त्यांच्या समोर आहे तो चोरलेला आहे चुकून जरी त्या बाणावर तुमचा हात गेला तर चोराचे साथीदार म्हणून आपली ओळख होईल ही तुम्हाला मान्य आहे ही तुम्हाला मान्य आहे চোরা চোড় গেলে ধনুষ্যবান মতদানুড়ি শিবসে প্রমুখান মানতো শিবসে প্রমুখে বিচারকে হকদার আমি শিবসে প্রমুখ শিবসে ছাতি পেটন সঙ্গতাম বুদ্ধি মাঝা আহান আনুষ্যবাণা শিক্ষা মারা তুমি সঙ্গতা त्यांना वागा वाटत नाही पण या सामान्यता सामान्य माणूस बसलेला हा शिक्का मारेल तो मसालीच्या समोरच बटन दाबेल बाकी गोडाचं दाबणार नाही बाकी गोडाचं दाबणार नाही भांडवानो भगिनी अंगाचा फडका उठतो अंगाचा फडका उडतो संताप येतो चीड येते संताप येते चीड येते पण ही चीड तुम्हाला सुद्धा येते पण आमच्यासारखं तुम्ही बोलू शकत नाही आमच्यासारखं तुम्ही भांडण करू शकत नाही पण तुम्ही मात्र एक करू शकता की तुमच्या बोटातली ताकद जी उद्धव साहेबांनी सांगितलेली आहे ती ताकद या निवडणुकीला दाखवू शकता तुम्ही लोकसभेला तुमची ताकद दाखवली आता विधानसभेला ताकद दाखवा आणि या कोकणातले पाठीच्या पाचवी आमदार हे निवडून आले आणि खऱ्या अर्थान आम्ही प्रामाणिक हो, आहोत आम्ही निष्ठावंत हो, आहोत आम्ही एकनिष्ठ आहोत हे फक्त बोलू नका त्या एकनिष्ठेची ती साक्ष आणि त्याचे इतिहास लिहिणारे इतिहासकार म्हणून हो तुमची या नोंद होईल म्हणून तुम्हाला विनंती करतो